नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, जातीवंत दुधाळ म्हशीसाठी सोलापूरच्या बाजाराला पसंती. त्यानंतरची बातमी आहे, कोयना परिसरात पावसाने पुन्हा जोर धरला, धरणातून विसर्ग वाढवण्याचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, एक हजार टन बिगर बासमती पांढरा तांदळाच्या निर्यातीस केंद्राची मान्यता, नामिबियाला जाणार भारताचा तांदूळ. त्यानंतरची बातमी आहे, देशातील एकतीस राज्यात भाजीपाला आणि फळपिकांची साठवणूक व्यवस्था उभारली, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण. त्यानंतरची बातमी आहे, आता दुग्धाभिषेक घातला आहे, नंतर शेणाने, दूध दरवाढीवरून ठाकरे गट आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना मिळणार दहा हजार रुपये. त्यानंतरची बातमी आहे, गुरुवारपासून पाऊस पुन्हा वाढणार, राज्यातील अनेक भागात पावसाची उघडीप कायम. त्यानंतरची बातमी आहे, जालना छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वदूर हलका मध्यम पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, सरकार आंदोलक शेतकऱ्यांशी चर्चा करण्यास तयार, केंद्रीय मंत्री गोयल यांचा दावा. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्याच्या मुद्द्यावर कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत कंपन्यांची बैठक लावा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत सोयाबीन कापसासाठी मिळणार मदत. त्यानंतरची बातमी आहे, कापूस उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपयाची मदत सरकार देणार, एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटीची मदत, नोंदणीकृत शेतकरीच पात्र. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात पूर ओसरला, जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. त्यानंतरची बातमी आहे, शहात्तर हजार शेतकऱ्यांना होणार मोफत वीज निर्णयाचा फायदा. त्यानंतरची बातमी आहे, हळदीचे भाव साडेतीन हजार रुपयांनी उतरले, दोन महिने उलटूनही दर वाढलेच नाही. त्यानंतरची बातमी आहे, पावसाळ्यातही टँकर सुरूच, प्रकल्पही ताणलेले, जालना जिल्ह्यात टँकर संख्या पुन्हा दोनशे पंच्याहत्तर वर. त्यानंतरची बातमी आहे, खुशखबर, शेतकऱ्यांसाठी जी आर निघाला, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान. त्यानंतरची बातमी आहे, संग्रामपुराला फळपीक विमा गारपिटीची मदत द्यावी. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात ऐन पावसाळ्यात एक लाख पंचवीस जणांना टँकरने पाणी, तर पुरामुळे हजारो लोकांचे स्थलांतर. त्यानंतरची बातमी आहे, साखरेचा हमीभाव वाढणार, हंगामापूर्वी साखर कारखानदारांना दिलासा शक्य. त्यानंतरची बातमी आहे, आठवड्यात शेतकऱ्यांना पीक विमा द्या, अन्यथा सळो की पळो करून सोडू, तुपकरांचा सरकारला इशारा. त्यानंतरची बातमी आहे, कोकण मध्य Maharashtra च्या घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, अंडी दरात सुधारणा शेकडा चारशे चाळीस रुपयांवर.
त्यानंतरची बातमी आहे, केळीच्या दरात सुधारणा, निर्यातीसह उत्तरेकडे उठाव. त्यानंतरची बातमी आहे, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात पावसाची संततधार. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरातील पिके पाण्यातच. त्यानंतरची बातमी आहे, पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत चोवीस तासात पावणे दोन फुटांनी घट. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.